नमस्कार, मी गौरी. Time Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज खरं तर मुंबईसाठी महत्वाचा दिवस मानला जातोय, कारण आज लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्याचं मतदान पार पडतंय. सकाळी 7 वाजल्यापासून नागरिकांनी मतदान केंद्रावर लाईन लागली होती, पण आज सकाळपासून 9 वाजेपर्यंतची जर टक्केवारी बघितली तर तेव्हा 6.33% इथे मतदान झाले होते. पण त्यानंतर 11 वाजता जर टक्केवारी पाहिली तर 15.93% इतकी सरासरी वाढली. पण या संपूर्ण दिवसात मतांचा आकडा वाढतोय, कमी जास्त होतोय, हे आपल्याला पाहायला तर मिळणार आहे. एकूण 13 जागांवरती आज मतदान पार पडतंय महाराष्ट्रातील. मुंबईतील 6 जागांवरती आज मतदान होत आहे. आपण पाहूयात की पूर्ण 13 जागांमध्ये 11 वाजेपर्यंतची टक्केवारी किती होती. धुळेमध्ये 17.38 इतकी टक्केवारी होती. त्यानंतर दिंडोरीमध्ये 19.50 इतकी टक्केवारी झाली. पालघरमध्ये 18.7 इतकी टक्केवारी झाली. त्यानंतर भिवंडीमध्ये 14.79 इतकी टक्केवारी होती. मुंबईतील 6 मतदारसंघामध्ये पाहता मुंबई उत्तरमध्ये 14.71 इतकी टक्केवारी होती, तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये 15.73 इतकी होती. मुंबई उत्तरमध्ये 17.1 इतकी टक्केवारी झाली. त्यानंतर उत्तर मुंबईमध्ये 14.71 इतकी टक्केवारी होती. दक्षिण मुंबईमध्ये टक्केवारी पाहिली गेली तर 16.69 इतकी आहे. दक्षिण मुंबईमध्ये बघितलं तर 12.75 इतके आहे. कल्याणमध्ये बघितलं तर 11.46 इतकी टक्केवारी 11 वाजेपर्यंत झाली आहे. तर ठाणे या महत्वाच्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 14.86 इतकी टक्केवारी झाली. या संपूर्ण टक्केवारी पाहता आतापर्यंत दिंडोरी हा मतदारसंघात कमी टक्केवारी झाली. संपूर्ण म्हणजे निवडणुकीच्या पहिल्या 4 टप्प्यांमध्ये पाहिलं तर आतापर्यंत चुरशीची लढत पाहायला मिळत होती, पण यंदा पाचव्या टप्प्यामध्ये या शेवटच्या महाराष्ट्रातील या शेवटच्या मतदारसंघात आणि या 11 जागांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले. या पूर्ण 13 जागांमधील अगदी चुरशीची लढत चालू होती. शिवसेना विरुद्ध शिवसेना, भाजप विरुद्ध शिवसेना, तर राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना, असा सगळा खेळ या निवडणुकीच्या या पूर्ण सत्रामध्ये सुरू होता. सुरुवातीपासूनच निवडणुकीला जशी सुरुवात झाली तेव्हापासूनच संपूर्ण राज्यात या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं. रिझल्ट 4 जून रोजी नक्की निकाल काय लागतोय, कोणाच्या बाजूने लागतोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आतापर्यंत आपण पाहायला गेलं तर पहिल्या सुरुवातीपासून 4 टप्प्यांमध्ये महायुतीला जड जात होतं, पण पाचव्या टप्प्यांमध्ये निकाल वेगळा येतोय की त्यांच्या दिशेने जातोय हे पाहणं महत्वाचं असेल.